नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी खुश खबर आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर आलेला आहे. म्हणजेच आता जुलै महिन्याचे मानधन लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूयात की या जी आरमध्ये काय सांगितलेले आहे, किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी कधीपर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यात जमा होणार आहे, त्याविषयी महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. या ठिकाणी आपण जी आर बघू शकता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविलेल्या एकूण रुपये दोनशे त्रेपन्न पॉईंट एकतीस कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे मित्रांनो, माहे जुलै दोन हजार पंचवीससाठी दोनशे त्रेपन्न कोटी एकतीस लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे मानधनासाठी हा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी या रकान्यामध्ये बघू शकता, हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. दोनशे त्रेपन्न कोटी एकतीस लाख एवढा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लवकरच या ठिकाणी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पैसे हे जमा होणार आहे. आपल्याला जर हा सदर शासन निर्णय बघायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून या ठिकाणी आपण बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण बघू शकता. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आता अंगणवाडी सेविकांना व मदतनीस यांना मानधन व प्रोत्साहन भत्ता जुलै महिन्याचा लवकरच मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.